शेतकरी कामगार पक्षातर्फे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांना जो हिंदी संदर्भात एक निवे आम्ही निवेदन दिलेलं आहे. हिंदी जे सक्ती करत आहेत त्याला आमचा शेतकरी कामगार पक्षाचा पूर्ण विरोध आहे. आम्ही भा प्रत्येक भाषेचा आम्ही आदर करतो. महाराष्ट्राची मातृभाषा ही मराठी आणि दुसरी जी लँग्वेज दिलेली आहे कायद्याप्रमाणे हिंदी, त्याला जे ॲक्सेप्ट केले महाराष्ट्र, दोनच भाषा इकडे चालणार. एक तिसरी जी भाषा आहे ती ऑफिशियली ती फक्त कमी आपण फक्त एक बोलणी कुठेतरी बोलावं म्हणून ती आहे, पण महा महाराष्ट्राची भाषा ही मराठी, हिंदी ही राष्ट्रभाषा नाही. हेही आपल्या माध्यमातून आम्ही बी जे पी आणि आर एस एस आणि एक शिवसेना आणि राष्ट्रवादीला आम्ही ठणकून सांगत आहोत. तर आमची पूर्ण मागणी आहे की इकडे फक्त मराठीत चालणार आणि हिंदीची सक्ती करू नये, ही आप त्यांना विनंती आहे. त्याच्याबरोबर आम्ही अजून एक निवेदन दिलेलं आहे की तुमच्या मंत्रिमंडळात, देवेंद्रजींच्या मंत्रिमंडळात अ मा जेवढे आमदार आहेत ते म सॉरी जे मंत्री आहेत सगळे मंत्री हे मराठीत असावे. आमदार जेव्हा आमदार जेव्हा निवडून येतात, ते जनता निवडून देते, त्याचं जनता हे बघताना ते एखाद्या कार्य करताना ते निवडून देतात, त्याच्याबद्दल आम्हाला काही प्रॉब्लेम, जो अमराठी येतो त्याला काही प्रॉब्लेम, जनता निवडून देते. पण महाराष्ट्राचा विधिमंडळ किंवा मा मंत्रिमंडळ जे असतं त्याच्यावर जर मुख्यमंत्र्यांनी जर ठरवलं तर इकडे मु इकडे सगळं मराठी होऊ शकतं. पण मुख्यमंत्रीच आपले मराठीसारखं वागत नाही आहेत. कारण की जर इथे एक मा अ एक अमराठी आमदाराला संधी मंत्रिमंडळात दिली तर मंगलप्रभात लोढा आहे, तर आमची त्यांना विनंती आहे मुख्यमंत्र्यांना की त्यांच्याऐवजी एक मराठी आमदाराला इकडे संधी द्यावी आणि महाराष्ट्राची आत्तापासूनच मराठीचा महाराष्ट्र हे तुम्ही दाखवून द्या. राहिला आता मराठी जे हिंदी सक्ती करतात आहे सगळं, आता पहिलं त्याचं आंदोलन बघायला गेलं तर खरं ते तिकडच्या लोकांना माहिती आहे, हे तमिळनाडूतून चालू झालेलं आहे. जर तमिळमध्ये महा तमिळचे मुख्यमंत्री स्टॅलिन जर त्यांच्या भा हिं त्यांच्या मा लँग्वेजसाठी, तर मदर टंगसाठी, त्यांच्या मातृभाषेसाठी तमिळ आणि साठी जर ते एवढे झटत असतील, ते सांगतात वारंवार की इकडे तमिळ आणि त्यांची इंग्लिशच चालेल, तमिळच चालेल प्रथम ते बोलतात, नंतर दुसरी भाषा इंग्लिश. तर आम्ही पण इकडे तेच बोलतो. पण तिकडे त्यांनी काय केलं आहे तमिळमध्ये, तिने त्यांनी एक आ आंदोलन चालू केलेलं आहे, चळवळ. अशी माझी माझं म्हणणं आहे की जर स्टॅलिननी चालू केलं आहे महाराष्ट्र त्यांच्या तमिळमध्ये, तमिळनाडूमध्ये, तर महाराष्ट्र पण चालू. त्यांचं स्टा त्यांचं आंदोलन आहे गेट आउट मोदी. हे असं आंदोलन हे गेट आउट मोदी. तर महाराष्ट्रात प्रत्येक मराठी माणसाने एकत्र येऊन हे आंदोलन चालू करा, कारण की म हिंदी हे लादण्याचं काम सन्माननीय देशाचे आताचे पी एम नरेंद्र मोदी साहेब करत आहेत. तर मोदींना हे उत्तर असेल, जर हे आपला मराठी माणूस जर एक येऊन जर हे आंदोलन चालू केलं, आतापासून गेट आउट मोदी केलं, तर हे याचं उत्तर भेटेल की आम्हाला मोदीची भूमिका इथे चालणार नाही. हा छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र महाराष्ट्र आहे तुमचा हा महाराष्ट्र, म्हणजे तुम्ही कुठलेही प्रयोग आमच्या महाराष्ट्रात आम्ही खपून, आमच्या ह्या महाराष्ट्र महापुरुषांच्या महाराष्ट्रात खपून घेणार नाही. जो येतो तो प्रयोग आमच्या महाराष्ट्रात करू नये. या महाराष्ट्रामध्ये आता बघायला गेलं तर अनेक विषय आहेत. आम आम्हाला महाराष्ट्राबद्दल तर महाराष्ट्रात असं बोलत नाही की धोका तुमच्यापासून, या नेत्यांपासूनच खरा धोका आहे आमच्या महाराष्ट्राला. तर माझं सांगणं आहे की लोकां पुढे मा मराठी जनतेला एकत्र येऊन आपण सगळ्यांनी गेट आउट मोदी हे बोललं पाहिजे. आता उदाहरण, केरळमध्ये पण इकडच्या मंत्रींनी, केरळच्या मंत्री बिंदू बोलून आहे, महिला आहेत त्या, मिनिस्टर, एज्युकेशन मिनिस्टर आहेत, तिकडच्या शिक्षण मंत्री आहेत, त्यांनी पण हिंदीला विरोध केलेला आहे. ते टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे पूर्णपणाने. तर माझं सांगणं आहे की इकडचे महाराज जर एक महिला जर ज्यांच्या राज्यामध्ये विरोध करते हिंदीला ला जबरदस्ती लादू नका म्हणून सांगत आहे, तर माझं महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दादा भुसे हे गप्प काय आहे? एवढे तुम्ही बी जे पीला घाबरलात की तुमच्याकडून ईडी चौकशी होईल म्हणून तुम्ही ते आमच्या बी हिंदी लादण्याचं काम करत आहेत. स्वाभिमान काय राहिला का नाही? बाळासाहेब ठाकरेंचा, तुम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक, दिघे साहेबांचे एवढा कमजोर. मला एकनाथजी शिंदे साहेबांना आपल्या माध्यमातून सांगणं आहे की बाबा तुमचा मराठी बाणा काय मेला का? कुठेतरी उभे राहा. मराठीला इथे हिंदी लादण्याचं काम करत आहे मराठी माणसांवर, हे नको आहे. आम्ही आदर करतोय भाषेचा, आदरच्या हिंदी भाषा ही त्यांच्या रिस्पेक्ट आहे, तिथे रिस्पेक्ट आदरच्या जे आदर, पण महाराष्ट्रात मराठीच चालणार. तुम्ही हे सणकून सांगितलं पाहिजे होतं. इथे मरा पहिलीपासून कुठली कोणा कोणा जबरदस्ती करणार नाही हे इकडच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांग सांगितलं पाहिजे होतं. पण तिघंही एकदम बोलतात ना, हे गुजरातचे एकदम लाचार झालेले आहेत गुजरात करता, असं झालेलं असं आम्हाला वाटतंय. तर माझं आश्चर्य वाटतं मला या महाराष्ट्राच्या मुख्य आपल्या मंत्र्यांचं, हे तीन मंत्री आहेत, त्यांना संविधानाचं पुस्तक दिलं पाहिजे एकेकांना वाचायला. आणि कसे मंत्री होतात आता कळलं, वशिले लावूनच मंत्री झालेले आहेत सगळे. जर त्यांना हिंदी ही राष्ट्रभाषा नाही माहीत असूनसुद्धा हे लोक वारंवार सांगतात हिंदी ही राष्ट्रभाषा आहे, तर अशा मंत्र्यांना खरोखर मराठी माणसांनी गाडलं पाहिजे. यांना खरोखर एक एक पुस्तकं हे संविधान, मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पण सांगेल आणि मा उपमुख्यमंत्र्यांना सांगेल की तुम्ही तुमच्या मंत्र्यांना एक एक संविधानाचं पुस्तक द्या, त्यांना कलम वाचू द्या, काय कलमामध्ये लिहिलेलं आहे. तर त्यांना ह्या अशा आणि यांच्या कारणामुळे, अशा नेत्यांमुळे हिंदी म आणि मराठी आणि अमराठी लोकांमध्ये एक आग लावण्याचं काम हे तिघं करत आहेत. तर माझं ह्यांनाही सांगणं आहे की बाबा या लोकांना आपल्या म महाराष्ट्र मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्यांच्या तोंडावर पहिला कुलूप लावा. नको त्यांना जर माहीत नसेल तर माध्यमांच्या समोर जाऊ नका आणि काही मराठी आणि अमराठीबद्दल बोलू नका. ही महाराष्ट्रातली आणि हिंदीबद्दल काय नातं आहे राहू द्या. आणि महाराष्ट्र हा फक्त त्यांनाही सांगा की यांना की महाराष्ट्रामध्ये फक्त मराठीच चालणार. आम्ही त्यांनाही त्या तिघांना आम्ही ठणकून सांगत आहोत, हिंदीचा आदर हिंदीच्या जागेवर, पण महाराष्ट्रामध्ये पहिली भाषा मराठी, दुसरी कुठली भाषाही चालणार नाही, म्हणजे नाही चालणार.